शिवसेना माजी शाखा प्रमुख संदेश शंकर दिघे यांच्या भाजप पक्षप्रवेशाची मुंबईत अफवा. आज विक्रोळी पूर्व विभाग 1998 सालचे शिवसेनेचे शाखा प्रमुख व नांदेड जिल्ह्यातील मुखेड विधानसभा संपर्क प्रमुख श्री संदेश शंकर दिघे आपल्यासमोर उपस्थित आहेत. सर, आपण मुंबई महानगरपालिकेत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता, तो मागे घेण्याचे कारण काय? आपली काय योजना होती?
आमचा हा प्रभाग अनेक वर्षांनी खुला प्रभाग म्हणून जाहीर झाला. अनेक सामाजिक उपक्रम मी शिवसेनेच्या पदांच्या माध्यमातून राबविले आहेत. मंडळाच्याही माध्यमातून अनेक उपक्रम आम्ही राबवले आहेत. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी प्रभागात व्यवस्थित सर्वे केला, कळलं की आपण उमेदवारी अर्ज आणि पक्षाने जर आपल्याला तिकीट दिलं तर आपण 100% निवडून येऊ शकतो. त्यामुळे मी शिवसेना उबाठा गटाकडे उमेदवारी अर्ज भरला व त्वरित महानगरपालिकेत जाऊन अपक्ष उमेदवारी भरली. त्याला कारण असं होतं, निवडणूक आयोगाने फार कमी दिवसामध्ये फार मोठी प्रक्रिया राबवण्यास सुरुवात केली होती. साधं उमेदवारी अर्ज भरताना आमचे 2 ते 3 दिवस वाया गेले होते. त्यामुळे आमच्या पक्षानेही उमेदवारी फार उशिरा जाहीर केली. त्यामुळे आम्हाला आमच्या पक्षाचे आमदार सुनील भाऊ राऊत यांच्या विनंतीवरनं मी माझा अर्ज मागे घेतला.
नुकताच पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या फेसबुक पेजवर श्री संदेश शंकर दिघे भाजपा कार्यकर्ता असा उल्लेख होता, तो कसा काय? आपण भाजपामध्ये प्रवेश केलात का?
नाही, मी कुठल्याही पक्षात प्रवेश केला नाही. माझा एक शिवाई प्रकल्प आहे, शासनाची झोपडपट्टी पुनर्वसन योजना या इथे मी राबवली. त्या शिवाई प्रकल्पामध्ये 2 इमारती मी स्वतः बांधून त्या ठिकाणी 69 जणांना मोफत सदनिका वाटप केले आहे. पण रेल्वेनी आपली बाउंड्री पुढे आणली आणि आमचा नामदेवराव पाटणे मार्ग निमुळता झाला. तो 2007पासून ते आजपर्यंत माझ्या मंडळाच्या माध्यमातून आणि संस्थेच्या माध्यमातून अनेक पत्रव्यवहार आम्ही केले, पण काही आम्हाला उत्तर मिळत नव्हतं. त्या रस्त्याच्या अरुंद झाल्यामुळे आमचा प्रकल्प पूर्णपणे थांबला होता. त्या प्रकल्पाबाबत मी माननीय शेलार साहेबांशी आधी भेटलो होतो. त्यामुळे माझे मित्र मंगेश सांगळे यांच्याशी मी चर्चा केली. ते मला बोलले की आपण शेलार साहेबांना भेटूया. त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी शेलार साहेबांना भेटलो. शेलार साहेबांना सांगितलं की माझा प्रकल्प असा असा अडलेला आहे. ते तेव्हा त्यांनी असं सांगितलं, प्रकल्प तुमचा 100% मी सोडवतो, पण तुम्हाला माझ्या पक्षात यावं लागेल.
तर मी त्यांना असं उत्तर दिलं की मी माझ्या कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय हा निर्णय घेऊ शकत नाही. आणि एवढा मी निघालो. पण आमच्या सांगळे साहेबांनी मला सांगितलं की आपण एक फोटो काढूया. मी फोटो काढला. सगळ्यात मोठी गोष्ट अशी असते की आपण जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा समोरचा नेता समोरच्या येणाऱ्या उमेदवाराकडे किंवा कुठल्याही कार्यकर्त्याकडे तो आपला मफलर, आपला ते आपल्या पक्षाच्या निशाणीसह एक शाल त्याला अर्पण करतो किंवा पक्षाची निशाणी त्या शर्टावर लावतो व त्याला पुष्पगुच्छ देतो. असा काहीच त्या फोटोमध्ये नाही आहे. फोटोमध्ये शेलार साहेब आहेत, मी आहे, माझ्या बाजूला सांगळे आहेत. हाच एक साधारण फोटो आहे, पण तो व्हायरल झाला की बाबा संदेश दिघेंनी भाजपत प्रवेश केला म्हणून, पण तसं काही नव्हतं.
आज आपण मंडळाच्या कार्यकर्त्यांसह विक्रोळी विधानसभा आमदार सुनील राऊत यांच्यासोबत शाखेत उपस्थित राहिला, काय सांगा?
याला कारण असं की तो जो फोटो व्हायरल झाला शेलार साहेबांबरोबरचा, त्यांनी फार गैरसमज पसरायला लागले. आधीच निवडणुका आहेत, त्यामध्ये हा जर गैरसमज जास्तच पसरला असता तर फार काही अडचणी आम्हाला आल्या असत्या. म्हणून मी स्पष्टीकरण करण्यासाठी आमदार साहेबांना शाखेमध्ये माझ्या सर्व कार्यकर्त्यांसह भेटलो. त्यांची खात्री पटली की नाही, मी कुठेही गेलो नाही, त्यांचं समाधान झालं. हेच आम्हाला पाहिजे होतं.
भविष्यातील आपले राजकीय नियोजन काय असेल?
आज माझ्याकडे गणपती मंडळाचा अध्यक्ष हे पद आहे. त्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही अनेक सामाजिक कार्य करतो. पण जर मला माझ्या शिवसेना उबाठा पक्षाने विशेष पद दिलं, त्या पदाच्या बळावरती मी माझ्या संपूर्ण विभागात असं काही समाजसेवा करून दाखवीन की येणारी आमदारकीची निवडणूक आम्ही सहज जिंकू.